नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनेलवरती सर्वांचे स्वागत आहे. जाणून घेऊया 5 डिसेंबर 2024 चे कोल्हापूर मार्केटमधील शेतीमालाचे बाजार भाव पुढीलप्रमाणे. कांदा किमान भाव 1000 रुपये प्रति क्विंटल, कमाल भाव 6000 रुपये प्रति क्विंटल, सरासरी 2500 रुपये प्रति क्विंटल. कोथिंबीर, कोथिंबीरचे भाव आजही स्थिर आहेत. कमाल भाव 4000 रुपये प्रति क्विंटल तर किमान भाव 1000 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी भाव 2500 रुपये प्रति क्विंटल. कोबी, कोबीचे दर कालच्यापेक्षा आज घसरले आहेत. किमान भाव 500 रुपये प्रति क्विंटल, कमाल भाव 1500 रुपये प्रति क्विंटल तर सरासरी 1000 रुपये प्रति क्विंटल. टोमॅटो किमान 1000 रुपये प्रति क्विंटल, कमाल 3000 रुपये प्रति क्विंटल, सरासरी 2000 रुपये प्रति क्विंटल. फ्लावर किमान 500 रुपये प्रति क्विंटल, कमाल 1250 रुपये प्रति क्विंटल, सरासरी 900 रुपये प्रति क्विंटल. मेथी भाजी किमान 3500 रुपये प्रति क्विंटल, कमाल 5000 रुपये प्रति क्विंटल, सरासरी 4250 रुपये प्रति क्विंटल. हिरवी मिरची, मिरचीचे भाव आज स्थिर आहे. किमान 1000 रुपये प्रति क्विंटल, कमाल 2500 रुपये प्रति क्विंटल, सरासरी 1800 रुपये प्रति क्विंटल. वांगी, वांगीचे दर आज घसरले आहेत. किमान 500 रुपये प्रति क्विंटल, कमाल 2000 रुपये प्रति क्विंटल, सरासरी 1300 रुपये प्रति क्विंटल. धन्यवाद. सुपीक माती, समृद्ध शेती.